खाली चला, खाली चला. अजून हे काय इथं सुरुवात आहे.
त्यांनी लाईन आहे ना 15 दिवसापूर्वी फोडली आणि सगळं ड्रेनेज इथनं बाहेर येतं.
पण अजून ड्रेनेज बाहेरच आहे.
हे सगळं पाणी इथंच असतं.
हा, ड्रेनेज बाहेरच आहे. आणि मॅडम, लोकं इथं पिण्याच्या पाण्याची लाईन.
हे आम्ही आमच्या हाताने नीट केली पेनच्या पाण्याचं 15 त्यांना काय?
लोकं हे पाणी इकडे मिक्स होतंय बघा.
12 महिने कोणी रोड कमी व्हायला आलं. 5 वर्ष नाही आलं मला. 12 महिने नवीन नवीन येणारी टीव्ही आली नाही बघा इकडे. टीव्ही एक काम नीट करता येणार.
मॅडम, नाही, काहीच नाही केलं, नुसतं उकरून नेलं.
दैवल मॅडम आहे, दैवल मॅडम.
ते तर काय उचलत नाही.
फोन उचलत नाही मॅडम. माने मॅडम पण आणि दैवल मॅडम पण.
काढा हे करायला लावलंय.
खालचं खड्डा बघा इकडे. सिमेंट व्हायला लागली बरी. या तुम्ही, या पुढे बघू.
आम्ही जोडायचं का म्हणलं ते पाईप.
कचऱ्याच्या गाडीचं काय करायचं? कचऱ्याची गाडी काय येतात त्यांना? PWDच्या मॅडमने पण मला हे सांगितलं.
ए थांबा रे, त्यांचा फोन चाललाय, थांबा बाई.
नाही झालं, काहीच नाही आलं. एवढंच काम एवढं लाईन आहे.
5 फूट मशीन पुढे सरायला 3 दिवस कंप्लीट जातात.
पण तोडगा निघाला पाहिजे ना मॅडम याच्यावर काहीतरी.
ऐका ना, ते आता रेडी आहे करायला. पण तुमचं ड्रेनेजचं झाल्याशिवाय ते त्यांचं म्हणणं आहे. आता आपल्याला हे करावं लागेल की ड्रेनेजचं आधी पटकन एक 6 दिवसात ते त्यांना एक मागणी द्या. तुम्ही दुसरा दोन लावा, तीन लावा.
डेडलाईन, डेडलाईन. 6 नाही, 7 दिवसाची घ्या, एक दिवस जास्त घ्या, पण तवा द्या करून.
हो.
2 मिनिटं, 2 मिनिटं मॅडम. इथं काय होतंय माहिती आहे का? अधिकारी येतात. हो मंगेश शेट्टी, एक मिनिट थांबा. अधिकारी येतात नगरपालिकेचे की असं असं आहे, तसं तसं आहे, कॉन्ट्रॅक्टर येतो, हा माझ्या ओळखीचा, तो माझ्या ह्या ह्या हो हो करतो, फोनवर बोलतो, निघून जातो.
ऐका ना.
आणि सर्वसामान्य माणसं आम्ही तशीच राहतोय.
मी काय म्हणते, ऐका ना.
ते मग काय करतात ते?
आता आपण ते कळलं, सगळं कळलं. आता संपला विषय, संपलाय तो. आता मी काय म्हणते, आता सोल्युशन कडे आपण बघूया. आता एवढं आहे की 6 दिवसात, 6 ते 7 दिवसात
पोर्शन मध्ये ड्रेनेज झाले तिथं रस्ता करा.
हा, बस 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 बस, तसं केलं तर चालेल. तिकडून रस्ता जसा ड्रेनेज पुढे जाईल ना, तसं रस्ता पाठीमागे.
ड्रेनेज आणि रस्ता, म्हणजे ड्रेनेज दैवल मॅडमला मी सांगितलेलं आहे, ते करून देतील ते.
मनुष्यबळ जास्त लावा ना तुम्ही. मनुष्यबळ जास्त लावा.
हो, ऐका.
डबल लावून
हे मशीन चार वेळा बंद पडते. ते मशीन बंद पडल्यानंतर ते 5 दिवस पुढे यायला लागते. ही कंप्लेंट आम्ही नगरपालिकेत केली की अधिकाऱ्याला इथे यायला 15 दिवस लागते.
आणि खरं आणि तुम्हाला ते बी सांगतो.
दोन माणसं.
ऑपरेटर आहेत ना, ऑपरेटर.
6 दिवस ते
6 दिवस.
मंजूर व्हायला वेळ, त्याला वेळ लागेल.
नाही नाही, ते आपण हे करू.
मॅडम, नवीन कॉन्ट्रॅक्टरला वेळ लागतोय.
ऐका ना, ते आम्ही करू ना.
होणार आहे.
किती दिवसात हे सांगा.
ठीक आहे, डेडलाईन द्या आम्हाला, ड्रेनेज लाईनची पण द्या आणि त्यानंतर आपण मॅडम
30 लाख.
काहीच नाही.
काहीच नाही.
गावात त्या कॉन्ट्रॅक्टरनी कुठं दुखू नका. हे ही आम्ही ना, अहो मॅडम,
नाही, एवढंच येतात का म्हणजे
रस्ता आहे.
कुठला 30 फूट रस्ता?
40.
40 फूट बी भरत नाही आणि
16 फुटे अतिक्रमण काढली पाहिजे नगरपालिकेने.
तेही तुम्हाला बोलणं केलं.
ऐका ना, आता मेन विषय काय आहे? ड्रेनेज आणि
जेवढं काम केलंय तेवढं.
आधी ते तरी करूया.
हा हा
इथून पुढची ड्रेनेज लाईन ऍक्टिव्ह आहे का?
नाही.
एक सांगा.
नाही, नाही.
ड्रेनेज लाईन नाही.
ऐका 2 मिनिटं. नवीन जे ड्रेनेज लाईन चालू आहे ना, त्याला कोणाचाही अटॅच नाही. जी जुनी आहे ना, ती या साईडने चालू आहे.
चालू आहे का? तिकडले कनेक्शन आहेत का?
नाही नाही, सगळे नाही.
काय काय फुटले, काय काय फुटले?
हे ठराविकच जोडलेले आहे बारक. नाही नाही, सगळे नाही रे, ठराविकच आहे, बाकीचे दुसरीकडे आहेत.
काय म्हणताय, जर जुनी लाईन ऍक्टिव्ह असेल तर हा हे काम इथं थांबवू, तेवढं पूर्ण करू, तिकडनं क्रॉस करून जुन्याला जोडू वाटलं.
नाही साहेब, सगळे जोडलेले नाही. नाही नाही, ड्रेनेज लाईन होऊ द्या. आणि सगळे जोडलेले नाहीत ना. हे फक्त ठराविक.
एक महिन्यात दोन्ही काम.
आपण त्यांचा सत्कार करू नारळ.
जातीने माणूस हजर राहिलाच पाहिजे. कोण काय असेल, कोण काय करत असेल तर
तुम्हाला अजून काय? हा, नाही आहे, आहे पूर्ण करा.
काय होईल?
इथून लेडीजला डायव्हर्शन घ्यायला लागते कचऱ्याचे डबे टाकण्यासाठी.
तरी पाणी कमी झालंय. दोन तीन टँकरवर नेले नगरपालिका.
ते पण नाही, इतकी असुविधा आहे. बरं, कशाला म्हणतात?
बरं, ह्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याची लाईन आहे मॅडम, ह्यामध्ये पाणी
नाही नाही, म्हणजे करून ठेवलं ना एवढं. हे रस्त्याचं काम घेतलं त्यांनी पहिले.
याच्यापेक्षा जास्त
आहे, ड्रेनेज आहे.
हा, आहे, आहे.
बरं का मॅडम, जर खरं केलं ना 4 दिवसात, 7 दिवसात.